घोषणांच्या पावसात महाराष्ट्र भिजला, योजनांचा महापूर नदीत वाहून गेला. अंबादास दानवे. राज्याच्या अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांनी अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. आता यावर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता अंबादास दानवे यांनी ट्विट करत प्रतिक्रिया दिली. अंबादास दानवे म्हणाले की घोषणांच्या पावसात महाराष्ट्र भिजला, योजनांचा महापूर नदीत वाहून गेला. महाराष्ट्रासाठी केलेल्या घोषणांचा पाऊस झाला का? आपण यातील किती योजना अंमलात येतील यावर शंका आहे. हा अर्थसंकल्पातून शुद्ध पॉलिटिकल हिप्नॉटिझमचा प्रकार जास्त आहे. आजचे अर्थसंकल्पीय भाषण ऐकून मला पक्का विश्वास बसला आहे की हे सरकार मराठवाड्याला, विदर्भाला महाराष्ट्राचा भाग मानत नाहीत. यासोबतच ते म्हणाले की पर्यटन, पायाभूत सुविधा, वैद्यकीय सेवा आदी गोष्टीतून महारा मराठवाडा, विदर्भ या सरकारने बाद ठरवलंय. सुसूत्रता आणायच्या नावाखाली स्थापन केलेल्या समितीच्या खांद्यावर बंदूक ठेवून जबर कर लादण्याचा महा सरकारचा छुपा मनसुबा आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेनं ओळखून घ्यावं असं अंबादास दानवे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.